नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता एकादशी आणि संक्रांत एकाच दिवशी आल्यामुळं आपण काय करावं आणि काय करू नये हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता बऱ्याच जण म्हणजे जे एकादशीचा उपवास करतात त्यांना बरेचसे प्रश्न पडतात. तर उपवास कसा करायचा, कसा सोडायचा, त्यासोबत दान काय करायचं, पूजाविधी कशी करायची आणि आपण कोणत्या प्रकारचं दान केल्यामुळं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. तर आता बरीचशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर संक्रांत म्हणजे काय? तर संक्रांत म्हणजे सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तोच हा दिवस असतो. त्या दिवशी स्नान, दान, सूर्यपूजा, जप, तप यासाठी अत्यंत श्रेष्ठ हा दिवस मानला जातो. आणि आता एकादशी म्हणजेच एकादशी भगवान विष्णू व श्री विठ्ठल यांना अत्यंत प्रिय असलेली ही तिथी आहे. तर या दिवशी उपवास, नामस्मरण, हरिपाठ, अभंग या गोष्टींना खूप महत्त्व असतं आणि हे केल्यामुळं आपल्याला मोठे पुण्य प्राप्त होते. तर या दिवशी श्री हरी विष्णूंची पूजा आणि स्तोत्रांचं श्रवण सुद्धा करायचं आहे. सकाळी लवकर उठून स्नान करा. या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं तुम्ही पठण करू शकता, श्रवण करू शकता. नकारात्मक ऊर्जा त्यामुळे नष्ट होतात. तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरात जाऊन तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करा. तिळगुळाचे लाडू किंवा तिळगुळाच्या वड्यासुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर विठ्ठल हे भगवान श्री हरी विष्णूंचंच रूप आहे. त्यामुळं संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य दाखवल्यानं जीवनात आपल्या गोडवा आणि समृद्धी येते असं मानलं जातं. तर आता आपल्याला जे काही तुम्हाला दान करायचं असतं त्याचं कोणतं नियम असतात किंवा संक्रांती आणि एकादशी एका दिवशी आले असल्यामुळं तर बघा तिथी एकत्र येतात तेव्हा शास्त्रानुसार एकादशीला प्राधान्य दिलं जातं आणि मुख्य म्हणजे उपवास हा एकादशीचाच असावा, तो एकादशीचाच करावा. तर संक्रांतीचे दान व पुण्यकर्म एकादशीच्या नियमात आपल्याला बसवायचे आहेत. आता हा उपवास कसा करायचा आहे तर तुम्ही निर्जल उपवास करू शकता किंवा तुम्हाला जर उपवास करणं शक्य होत नसेल तसा निर्जल तर तुम्ही फलाहार घेऊन उपवास करायचा आहे. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी टाळायची आहे. साबुदाणा, फळे, दूध, ताक हे मात्र चालतं दिवसभर. रामकृष्णाचा नामस्मरण आपल्याला करायचं असतं. पांडुरंग विठ्ठलाचा जप करायचा असतो म्हणजेच हरिपाठ म्हणायचं असतात. आता पूजाविधी कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर सकाळी सूर्योदयापूर्वी आपल्याला स्नान करायचं आहे. सर्व देवांना अर्घ्य द्यायचं आहे. देवाची पूजा करून देवघरात दिवा लावायचा आहे. नंतर श्री विठ्ठलाची आणि श्री विष्णूंची पूजा करायची आहे. तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. पंचामृताने आपल्याला अभिषेक अर्पण करायचा आहे. संध्याकाळी दीपदान, हरिनाम जप, अभंग, कीर्तन म्हणायचे असतात. बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की मकर संक्रांतीला सत्यनारायण करा असं म्हणतात, मग आता एकादशी आली तर काय करावं? तर एकादशीच्या दिवशी तुम्ही सत्यनारायण पूजा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. भगवान विष्णूंचाच एक अवतार असलेल्या सत्यनारायणची पूजा एकादशी तिथीला केल्यास त्याचे विशेष आध्यात्मिक लाभ आपल्याला मिळतात. तर या दिवशी तुम्ही सत्यनारायण देखील करू शकता.
तर 11 वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला हा दुहेरी योग जुळून आला आहे. त्यामुळे या योगाचा लाभ आपण कसा करून घ्यावा, तर या दिवशी आपल्याला तिळाचे 6 प्रकारे दानसुद्धा करता येईल, ते पुढे जाणून घ्यायचे आहेत. पण त्या अगोदर आता 14 तारखेला तुम्हाला काय करायचं, तर मकर संक्रांतीची पूजा जशी नेहमीसारखी करतो तशीच करायची आहे. तसेच या दिवशी तुम्ही हळदी कुंकू करायचे असेल तर ते तुम्ही करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला जी सुगड पूजा करतात ती नेहमीसारखीच नेहमीप्रमाणेच करायची आहे. जसं की आपण आदल्या दिवशी भोगीचा उपवास असतो, बाजरीची भाकरी, राळ्याचा भात याचा नैवेद्य दाखवला जातो, जे की भोगीची भाजी असते त्याच्यासोबत. तर एकादशीचा उपवास आपल्याला तुम्ही जर करत असाल तर करा. आता सगळ्याच जणी काय एकादशीचे उपवास करत नाहीत, तर एकादशीला तिळगुळ खाता येतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य जो देवाला दाखवणार आहात तर तो तुम्ही प्रसाद म्हणून सुद्धा खाऊ शकता, त्यात कुठलीही अडचण नाही. पण हा जो पुण्ययोग जुळून आलेला आहे त्या पुण्ययोगामध्ये काही विशेष साधना किंवा विशेष दान केलं तर तुमची अडलेली जी कामं असतात ती पूर्ण होतात आणि तुमच्या 7 पिढ्यातील दोष आहेत हे उपाय केल्यानंतर दूर होतात असं मानलं जातं. आता दान काय करायचं, तर संक्रांत व एकादशी एकाच दिवशी आल्यामुळं आपल्याला दानाचं पुण्य दुप्पट मिळतं. दानासाठी तुम्ही उत्तम वस्तू आपल्याला द्यायच्या आहेत, त्यात तीळ द्यायचे आहे, गूळ द्यायचा आहे, उबदार कपडे आहेत, ब्लँकेट आहेत, चादरी आहेत, चांगले कपडे आहेत, फाटके कपडे द्यायचे नाहीत, चांगले कपडे द्यायचे, त्यात तांदूळ द्यायचे आहेत, अन्नदान करायचं आहे, गोदान करायचं आहे. आणि दान करताना आपल्या मनात एकच भावना ठेवावी की ही देवा माझ्या घरात सुख समृद्धी, आरोग्य आणि भक्ती नांदू दे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी केलेला उपवास 1000 एकादशी केल्याचं पुण्य आपल्याला देऊन जातो. म्हणजेच मकर संक्रांतीच्या दिवशी जर एकादशी आली आणि तो उपवास आपण केला तर आपल्याला 1000 एकादशी केल्याचं पुण्य मिळतं. मग या दिवशी काय करू नये, तर मांस खाऊ नये, मद्यसेवन करू नये, भांडण, नकारात्मक गोष्टी, खोटं बोलणं या आपल्याला टाळायच्या आहेत. देवाची निंदा करणं, इतरांची निंदा करणं या गोष्टी प्रकर्षाने आपल्याला टाळायच्या आहेत. आणि विठ्ठलाचे नामस्मरण केल्यावर जीवनातील अडथळे दूर होतात. तसेच या दिवशी तुळशीची पानं तोडू नयेत. तसेच या दिवशी तुम्हाला भातसुद्धा खायचा नाही, हे सर्वांना माहीतच असतं. तसेच तुळशीला देखील या दिवशी पाणी अर्पण करायचं नाही. तर एकादशीला आणि रविवारी तुळशीला जल अर्पण केलं जात नाही. तर 2026मध्ये संक्रांत एकादशी एकत्र येणं हा फारच दुर्मिळ योग आहे. आपल्याला अजिबात वाया घालवायचा नाही, कारण या दिवशी आपल्याला नामस्मरण, उपवास, दान व भक्तीनं आपलं जीवन पवित्र करायचं आहे. ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी संक्रांतीच्या दिवशी जेवणात नक्की नेमकं काय बनवावं, तर उपवास करणं शक्य होत नाही तर मग संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जे पदार्थ आहेत जे खाऊ शकतात, तर त्यामध्ये आता पुरणपोळी तर बऱ्याच ठिकाणी बनवली जाते, पुरणपोळी तुम्ही बनवू शकता, कारण आपल्या संक्रांतीकडे म्हणजे बऱ्याच ठिकाणी संक्रांतीला पुरणपोळीचाच नैवेद्य असतो.
तर पण संक्रांत म्हणजे नुसता सण नाही, तर ऋतूबद्दलचा, दान धर्माचा आणि गोडवा वाढवणारा हा दिवस आहे. तर एकादशीच्या दिवशीसुद्धा तिळाचं फार मोठं महत्त्व असतं. नावातच तिळाचं महत्त्व आहे, त्यामुळं तिळाचा 6 प्रकारे वापर करायचा. म्हणजे नक्की काय करायचं तर तिळाने स्नान, तिळाचं उटणं, तिळाचं होम तीळ आणि तिळाचं दान, तिळाचं भक्षण असं ही 6 प्रकारे तिळाचा वापर केल्यानं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. आता संक्रांतीच्या दिवशी बघा, भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी दोन्ही दिवस ना पाण्यामध्ये तीळ तांदूळ टाकून आंघोळ केली जाते. तर तसंसुद्धा करू शकता तुम्ही, लेपन लावू शकता. आणि आता ह्या गोष्टी आता तुम्हाला करणं शक्य झालं तर करा. आता हे फक्त आता ज्यांना सगळं बरेच जणी आहेत की खूप नियम पाळतात करतात त्यांच्यासाठी शक्य होतं, पण जे नोकरी धंद्यामध्ये कामामुळं बाहेर असतात तर त्यांना हे शक्य होत नाही. त्यामुळं तुम्हाला फक्त तिळगुळ देता आलं तरीसुद्धा खूप आहे. आता कसं नियम जरी भरपूर असलं तरी आपल्याला जे म्हणजे सहज करता येतात असेच नियम करावेत. साधी सोपी पूजा करून तुम्ही संक्रांतीचा उपवास, तुम्हाला आता एकादशीचा उपवास सगळ्याच करतात असं नाही, बऱ्याच जणींचा हा उपवास असतो सुद्धा आणि बऱ्याच जणींचा नसतो सुद्धा. आता ज्या उपवास करतात त्यांनी नियम पाळलं तरी ठीक आहे आणि ज्या उपवास करत नाही त्यांनी फक्त आपल्याला मग बाकीचं सात्विक कसं राहता येईल तेवढं पाळलं तरी भरपूर होतं. आणि दान म्हणाल तर आता हे तिळाचं दान देण्याला महत्त्व आहे, मग त्यासोबत तुम्ही काहीही देऊ शकता. या दिवशी मग आता प्रत्येकाला आपल्या परिस्थितीनुसार दान द्यावं. जशी आपली परिस्थिती आहे त्यानुसार तुम्ही दान देऊ शकता. आता परिस्थितीच नसेल तर हे द्या ते द्या हे सगळ्यांना शक्य होत नाही, त्यामुळं तुमच्या पद्धतीने तुम्ही दान देऊ शकता. तर आधुनिक काळामध्ये बघा, विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान याही गोष्टींचा समावेश आवर्जून व्हायला हवा. आणि मकर संक्रांतीला सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. हा दिवस उत्तरायणाची सुरुवात मानली जाते. याच दिवशीपासून थंडी थोडी थोडी कमी होऊ लागते आणि दिवस तिळा तिळाने मोठा व्हायला लागतो. म्हणूनच डिसेंबर जानेवारीमध्ये शरीराला उष्णता देणारे पदार्थ आपण खात असतो. तीळ कसं थोडं तीळ गूळ हे थोडंसं शरीरामध्ये आपल्या उष्णता निर्माण करतात, त्यामुळे हे जास्त प्रमाणात घ्यावं, यामागचा तोच उद्देश. तसेच धार्मिक अर्थ असाही आहे की पृथ्वीशी नाता आणि भोगीची भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण करत असतो. तर भोगीच्या भाजीत असतं वांग, गाजर, मटार सगळ्या प्रकारच्या भाज्या त्यामध्ये मिक्स करून ही भाजी तयार करत असतो. या दिवसात हे भरपूर प्रमाणात येत असतं. निसर्गानं दिलेलं भरभरून आपल्याला हे अन्न असतं. तर त्याचबरोबर आपण तिळाचे लाडू करतो, वड्या करतो, तसेच शेंगदाण्याच्या पोळ्या करतो, तिळाच्या पोळ्या करतो, गूळ पोळी करतो. तसेच काही घरामध्ये तर पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. हे सगळे पदार्थ म्हणजे आपल्या शरीरात उष्णता निर्माण करणारे पदार्थ आहेत, म्हणूनच आपण त्यांचा भरभरून असा वापर करत असतो आणि तो नक्कीच करावा.
तर संक्रांतीच्या दिवशी देवाला दाखवायचा नैवेद्य असतो तो तिळगुळ, बाजरीची भाकरी, भाजी, पुरणपोळी, गूळ, तसेच तिळपोळी, गुळपोळी, शेंगदाणा पोळी असे आपण नैवेद्य दाखवत असतो. हे पदार्थ उष्ण असतात आणि संक्रांतीत थंडी असते, तर हे पदार्थ पोटात गेल्यावर शरीरात उष्णता निर्माण होते, म्हणून हे पदार्थ आपण आवर्जून खातो. आणि या संक्रांतीला देखील आपल्याला हे सर्व पदार्थ बनवायचे आहेत आणि खायचे देखील आहेत. आता ज्याला जेवढं शक्य होतं ते करावं, सगळ्यांना सगळं शक्य होणं शक्य नाही. तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणून आपण सगळ्यांसोबत म्हणजे हे प्रेमाचे जे शब्द आहेत हे सुद्धा होत असतात, याची सुद्धा देवाणघेवाण होते आणि त्यातून आपलं नातंसुद्धा चांगलं होत जातं. तर या बऱ्याच अशा शास्त्रीय किंवा धार्मिक सगळ्या गोष्टी मिळून आहेत. आपल्याला जसं शक्य होतं तसं तुम्ही करू शकता. आता संक्रांत कशावर आली आहे तर ते त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर तो तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.